प्रसाद सर, स्ट्रगल काळात, जो स्ट्रगल काळ तुमचा चालू होता रिलेशनशिप आणि आता अल्पानी सगळंच बघितलंय तुमचं, पत्नीची साथ कशी मिळाली आहे सगळ्याच गोष्टीत, चढ उतार सगळे बघितले असेल, पत्नीची साथ कशी मिळाली?
अगं म्हणजे मी thanks म्हणेन या माध्यमातून अल्पाला की मी हे बऱ्याचदा तिला बोलतोय की बऱ्याच गोष्टी ना तिनं वन हँड सांभाळल्यात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता गेल्या वर्षीच आम्ही नवीन घरात शिफ्ट झालो, गेल्याच वर्षी.
हम्म.
तर याच्या आधी जे आमचं घर होतं, फ्लॅट होता, सो अचानक 6-7 वर्षांनी ज्यावेळी आम्ही नवीन घर घेऊया असं प्लॅनिंग सुरू केलं, 2010ला ते घर घेतलं आणि मला वाटतं 2017ला ना आत्ता, आणि आत्ता हे पुन्हा आत्ता घेतलं.
हो.
तर एक 4-5 वर्षांनी ती म्हटलं अगं कसं करायचं, त्याचं ऑलरेडी एवढं लोन आहे, हे आहे.
हम्म.
तर तिने ती सेविंग्ज आणि ह्या सगळ्या गोष्टी करून ते लोन तिने तिने पेड केलेलं, ते मला माहितीही नाही.
ओ.
म्हणजे जेव्हा कॅश यायची, नाटकात कामं करताना जेव्हा पाकिटं यायची, कॅश यायची, त्यावेळी ती आईच्या हातात द्यायचं.
हम्म.
आता ते बँक अकाउंटमध्ये होतं, सगळे ॲक्सेस आणि सगळे हिच्याकडेच आहे. तेव्हा तिने ते सगळं मॅनेज करून, सेव्हिंग करून, इकडचं तिकडचं हे करून तिने ते लोन क्लिअर केलं. तेव्हा आम्ही केलं लोन क्लिअर.
ओ.
त्यामुळे नो डाऊट की मी जेवढा बाहेर काम व्यस्त असतो त्याच्यापेक्षा माझ्यापेक्षा जास्त व्यस्त ती असते घरी. की मला काय करायचं का, मला जाऊन शूट करायचं आहे.
हम्म.
नो डाऊट तिकडे मानसिक शक्ती आणि सगळीच लागते, पण त्याचवेळी तिला हे फायनान्शियल सांभाळायचं आहे, घरातल्यांचं बाकीचं सगळं जेवण खाणापासून सगळं बघायचं आहे. माझ्या डेट्स पण तिच्याकडेच असतात, बऱ्याचदा तीच मॅनेज करते. अचानक एके दिवशी श्लोक खूप सारा इंग्लिश कविता बोलायला लागला, तर मला असं झालं हा केवढा मोठा झाला.
हम्म. हम्म.
तर ते म्हणजे मी बघतो ना बऱ्याचदा मी 12-1 वाजता शूटवरून येतो, त्यावेळी पण ती त्याचं काहीतरी ते हे कटिंग करणं हे सगळ्या गोष्टी चालू असतात.
हम्म.
आणि त्याच्यात मोठी एक दुसरी गोष्ट अशी की म्हणजे मला त्या गोष्टीचा तिचा प्रचंड अभिमान वाटतो नेहमी, की तिला काही गरज नाही आहे की मी बऱ्यापैकी कमवतोय, माझं चांगलं इन्कम चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे, पण तरी तिला सतत नवीन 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 काहीतरी करायचं असतं.
हम्म.
तिने मध्ये एक तिचं एक स्वतःचा स्वीट मेमरीज नावाचा बेकरीचा एक तिने चालू केला व्यवसाय. त्यानंतर आत्ता मी बघतो त्यावेळी ती घरी जाते त्यावेळी त्या शेअर मार्केटवर ट्रेडिंगचं काहीतरी शिकत बसलेली असते. म्हणजे बेसिकली तिला तशी फायनान्शियल गरज नाही आहे, माझ्याही चाव्या सगळ्या तिच्याकडेच असतात, परंतु तिला मला त्या गोष्टीचा नेहमीच अभिमान वाटतो.
गरज नाहीये पण तिला आवड. हम्म.
कारण एखादी बाई रिलॅक्स झाली असते, चल ना नवरा कमवतो सगळं चाललंय ना, मला काय जाऊन कमवले तर खर्च करायचे किंवा काय, पण तिचं ते सतत चालू असतं नवीन नवीन गोष्टी <clears throat> शिकणं.
हम्म. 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 खरंच.
आणि म्हणजे मी तिला 1 लाख रुपये दिले ना, त्याच्याऐवजी तिने कमवले 1000 रुपये असते ना, त्याच्यात ती जास्त खुश असते.
हम्म. खुश असते.
आणि या गोष्टीचा मला नेहमी आनंद वाटतो, अभिमान वाटतो.
प्रचंड अभिमान.